किंवा जे चालवणारे आहेत त्यांनी थोडंसं कायदा, खूप काही केसेस नाही, सगळेच असे करतात का? प्रत्येकानं मला इथं जेवढे मिटिंगला आले किंवा अजून जे आले नाही, प्रत्येकानं असं समजून घ्यायचं काहीच गरज नाही. मला वाटतं की आपल्या वेळी आपल्या कारवाई करण्यासाठी आम्ही बसतो, मुळीच नाही. तुम्ही डोक्यातनं सर्वांनी काढून टाकावं. यापैकी आपल्याकडे आता रेकॉर्डला माझ्याकडे अडीचशे एक वीट भट्टे आहेत ज्यांनी रॉयल्टी भरलेली आहे. अडीचशेचे अडीचशे असे आहेत का हो? त्यातलं एका दुसरं कोणतरी असं करतं, बरोबर, म्हणून आपण कारवाई करतो. आम्ही काय अडीचशे कारवाई करायचं नाही बसलो, बरोबर ना पाटील साहेब? आमचा हेतू आज मिटिंगचा एवढाच आहे, कायदा काय आपल्याला सम समजावं, संघटनेची भूमिका काय हे आपल्याला समजावी, आपली भूमिका संघटनेला समजावी आणि दोघांच्या भूमिका आम्हाला समजावून त्यानुसार पुढे कायद्याचं इम्प्लिमेंटेशन, एवढीच तुमची अपेक्षा होती म्हणून मिटिंग आपण लावली.
याच्यावरती बोलतो बोलतो म्हणजे तुम्हाला खरी हकीकत म्हणजे टेंभोलीचे शरद पाटील आले तर शरद भुईर ना, ते गेल्या वर्षी माझ्याकडे आला होता. सिद्दीक हा खूप तिथं आदिवासींवर अन्याय करतोय, त्याच्यावर कारवाई करा. मी बोललो मी कशी कारवाई करणार, अरे तू माणूस तर माझ्याकडे आला पाहिजे. मग ती एक बाई आहे, त्या बाईला खूप मारतो, त्रास करतो, अरे पण ती माझ्याकडे तर आली पाहिजे. मग आम्ही काय तिला शोधत गेलो का त्या टायमात? पण ॲक्च्युली अशा काय घटना घडतात ना, ह्या कुठून तरी कुठल्याही तरी माध्यमातून हे तक्रारी आल्यावरतीच होत्यात, नाही तर खूप सर्व ठिकाणी असं कुठेही कुठे संघटनाही करू शकत नाही. ज्या वेळेस एखादा न्याय मागायला येतो तरच तिथं न्याय द्यायचं काम संघटना करते.
एकदा सगळ्यांना सांगू इच्छितो, संघटना पण आणि मालक लोक पण, याच्यामध्ये बांधकाम कामगार बांधकाम कामगार मंडळ आहे आमचं. त्या बांधकाम कामगार मंडळाच्या अंतर्गत जवळजवळ एकोणतीस स्कीम आहेत साहेब.
हां, ते सांगा
एकोणतीस स्कीम आहेत. त्या स्कीम म्हणजे अगदी जन्मापासून तर मृत्यूपर्यंत एकोणतीस स्कीम आहेत. प्रत्येक वीटभट्टी मालकाला माझी विनंती आहे, आपल्याकडे काम करणाऱ्या कुठल्याही कामगाराला नोंदीत करा. नोंदीत केल्यानंतर त्याला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, तुम्ही जे म्हटलात की शासन काय करतं किंवा शासनाला काय देतात म्हणजे या स्कीम, तर तुम्ही जर खरोखर नोंदणी केली त्या कामगारांची, जसं हे म्हणत होते साहेब की जेवणाचा आम्ही मागे सुरू केलं होतं, आता ती योजना बंद केली सरकारने, तर सगळ्यांना विनंती आहे की त्याच्या अंतर्गत ज्या ज्या वीटभट्टी मालक प्रत्येकाने आपल्या कामगाराची नोंदणी करा. ऑनलाईन नोंदणी आहे, ऑनलाईन नोंदणी.
कार्यपद्धती सांगा ना साहेब, कसं करायची नोंदणी आणि त्याचे निकष काय आहे,
पहा हे पॉम्पलेट आहेत आमचे, पहा हे.
एक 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 सर सर एक मिनिट.
हां
ती आम्ही कधीच चौकशी करून मोकळी जवळ सर्व झाले. तुम्हाला आता याच्या मागे तुमचा मेन रोल आहे, तुम्ही आधार कार्ड द्या.
बस ठीक आहे साहेब, ते
कारण तिथं आम्ही गेल्यानंतर आधार कार्ड द्या, पॅन कार्ड द्या, रेशन कार्ड द्या, हे सगळं तिथं मागतात.
हो आधार कार्ड लागतं, हो आधार आधार कार्ड लागणार
म्हणून तर मी साहेबांना
आता आमचा ते जेवण पण बंद झालं ना कामगारांचा, ते आधार कार्ड नसल्यामुळं जेवण बंद झाला. या सगळ्या गोष्टी शासन काय करते, फक्त आले ना मनुष्य, ए हे पेपर दे नाही तर जा, मग त्याचा दोन दिवस आराम राहतो ना.
नाही, बेसिक काय क्रायटेरिया काय सांगा ना थोडं, म्हणजे कसं आता पाटील साहेबांना माहित आहे, सगळ्यांना माहीत असं
साहेब. काही नाही त्याच्या बघा एकच साहेब, एकच आहे, म्हणजे जसं हे म्हटलंय आधार कार्ड आणि तुमच्याकडे जो तो काम करतोय नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट द्यायचं आहे बस.
की मी
सर
सर्टिफिकेट पण
हा हा व्यक्ती माझ्याकडे नव्वद दिवस काम करतो बस.
सर सर मी
वीटभट्टी.
एकवीस एकवीस फॉर्म मी भरले होते, अठरा फॉर्म माझा हा दोस्त याने भरले होते.
मी तेरा फॉर्म भरले.
त्यांचे आधार कार्ड पॅन कार्ड आम्ही ला- दिले होते त्यांना. ते आधार कार्ड रिटर्न दिले नव्हते. शेवटी त्यांची जायची वेळ आली, मी स्वतः जाऊन ना त्या ते घेऊन आलो, पण कुणी अधिकारी घेऊन नाही आला. आम्हाला फक्त एवढं
त्याचा
मी तुम्हाला हा
सांग, ऐका ना सर, ऐका, त्याने काय सांगितलं, फक्त आधार कार्ड नेतो आम्ही, नोंद केल्यानंतर तुमचे तुम्ही आम्हाला आम्ही तुमच्या कारखान्यात परत देतो. कोणी परत आम्ही आज देईल उद्या देतील. सर जायची वेळ आली तेव्हा पण नाही. मी जाऊन स्वतः ते शोधले आणि ते काढून ना मग त्यांच्या हातात दिले. एवढी कामं नाही.
ऐका ना, नाही नाही ठीक आहे ठीक आहे ना, जे झालं ऐकायला काय म्हणतो आता मी तुम्हाला काय सांगतोय बघा, तुम्ही जर एक पाच दहा वीट भट्टी मिळून जरी एक पाच पंचवीस पन्नास लोकांना सांगितलं, मी मी सुद्धा कॅम्प लावतो तुमच्या इथं
नाही सर, तुम्ही सांगता बरोबर आहे.
बरोबर डिक्लेअर करून टाकू.
साहेब. हो, कॅम्प लावून मी नोंदणी करतो, काही प्रॉब्लेम नाही मला.
आम्हाला त्यांचे जर या- त्यांचे डॉक्युमेंट्स असले ना, तुम्ही पण यायची गरज नाही.
तुम्ही कॅम्प लावून मी नोंदणी करतो.
सर्व वीटभट्टी मालक शि- सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, सुशिकलेला आहे, तो स्वतः फॉर्म भरून तुम्हाला या देतील.
ऑनलाईन आहे आता, ऑनलाईन आहे ते ऑनलाईन. हो हां
ते लिंक सांगून द्या ना
ही आमची जबाबदारी आम्हीच
हां
सांगा, लिंक वगैरे
करू.
बी ओ सी डब्ल्यूची साईट आहे ते काय साहेब पॉम्पलेट आहे.
सर आहे ते माहिती आहे, माहिती माहिती आहे आम्हाला.
माहीत आहे सगळं.
आम्ही करून चुकलो ते.
मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना विनंती माझी बघा, मी तुम्हाला आणि काही अडचण आली ना, ऐका, काही अडचण आली मला हे पण सांगतो मी तुम्हाला, अडचण आली माझ्याकडे या, कुठलीही अडचण आली मी तुमची समस्या सॉल्व्ह करणार
गेल्या वर्षी आम्ही किट्स वाटप घेतलं करून.
अगदी बिलकुल हक्काने. आम्ही तुम्हाला प्रत्येकाला सांगतो.
कॅम्प्स लावून टाकू ना.
साहेब, लिगली होण्यासाठी आम्ही संघटना खूप काम करते. आम्ही स्वतःचा ॲप तयार केले का माझ्या कारखान्यामध्ये किती कामगार आहे त्याची माहिती मला ॲपमध्ये मिळते. का कुंदन तुळशीराम पाटीलच्या कारखान्यामध्ये पंधरा कामगार काम करतात, बरोबर का नाही? मग त्या पंधरा कामगारांना कोणी जर फुस फुसवायला येईल किंवा माझा कामगार एखादा दुसऱ्या मालकाकडे जाईल तर त्यांनी लगेच मला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तेव्हा कुंदन पाटील साहेब तुमचा कामगार माझ्याकडे आले, काय करू मी, माझ्याकडे ठेवू का? ही सगळी सिस्टम आम्ही आम्हाला लिगली व्हायचाच आहे.
ते चार पाच लोकांकडून हे हे चुकीचं आहे.
आम्ही तुमच्या धंद्यात काय येतो की आम्हाला रॉयल्टीचा कॅम्प लावून द्या? हा
हे चुकी तुम्ही बोलताय ना ते कसं, हे जे तुम्ही सांगताय ना, एवढा पारदर्शकपणा कोणताही वीटभट्टी मालकाकडे नाही. कारण त्याचं उदाहरण मी तुम्हाला देते.
हा
आमच्या गावामध्ये एक वीटभट्टी मालक आहे आदिवासी, रमेश भगली. तो काम करतो. त्याच्याकडे त्यांनी जे पाटले बांधले त्याचा मी हे सांगासाठी नाही, जे तुम्ही बोललात ना ते मी तुम्हाला सांगते. त्यांनी पाटला बांधला, एक कल्याणचा आला, त्याच पाटलावाल्यानं बयान दिला. दुसरा कोण आला, त्यांनी पाच लोकांनी येऊन बयान दिला, मी तुझे पैसे भरतो, मी तुझे पैसे भरतो. गणपतीच्या अगोदर त्या पाटलावाल्यांना दिनकरपाड्याच्या, काय का नाव त्याचं, हां, काळूराम पारधी आणि कोण, जयेश जयेश पाटील यांनी उचलून नेला. एवढा पारदर्शक काम आहे का आपला? म्हणजे मी तुम्हाला बोलतो असा नाही, माझा एक सांगण्याचा उद्देश एवढाच आहे. वीटभट्टी ऐका पाटील साहेब, माझा माझा उद्देश एकच आहे, जर आपण एवढे सगळे आहेत, मी सगळ्यांच्या वतीने बोलतो, त्यांना टेंबोलीच्या यांना सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक वेळेस रात्री बेरात्री जाऊन मी त्यांच्या धंद्यावर त्यांना मदत केलेली आहे.
माझा बोलणं तुम्हाला समजला नसेल.
किती पण रात्रीचे बारा वाजू दे, एक वाजू दे, हाक दिली तर मी जातो.
माझा बोलणं तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा समजवतो मी.
ऐका पाटील साहेब, ऐका ना पाटील साहेब, पाटील साहेब माझा ऐका, माझा पूर्ण ऐका. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण जे आहे ना म्हणजे वीटभट्टी मालक, मी सगळ्यांना दोष न सगळ्यांचं नाही, आपण जर पारदर्शकपणा ठेवला ना, एक डायरी ठेवली, एक ऑफिस तुम्ही खोललंय ना, खोललं, एक डायरी ठेवली, बाबा या गावातले पाटले माझ्याकडे कामाला येणार, तुम्ही बयानं देता ते चुकीचं आहे, मी तो प्रश्न नाही, पण तुम्ही असं ठेवता का दुसरा मालक जाऊन त्याला उचलून आणतो, तिसरा मालक जाऊन, याच्याने हे होतं. तुमच्यात ती एक एक संघपणा पाहिजे ना, तो एक संघपणा अजिबात नाही.
ताई ताई माझं बोलणं तुम्हाला समजलं, तुम्हाला समजलंच नाही.
नाही, पण एक संघपणा पाहिजे ना तुम्ही सांगताना.
तुम्ही डायरेक्ट मला सांगितलं का तुम्ही चुकीचं बोलता?
नाही नाही, तुम्ही तेच सांगत होता. कधी कधी म्हणता आम्ही, मी नारायण भाऊशी बोललो, तुम्ही बोलताय ना का आम्ही लिहून घेत नाही, माझा एकही पातला एकही शर्ट असा लिहून घेत नाही.
तुम्ही मला माझं बोलणं समजलं, तुम्ही डायरेक्ट बोलले.
मी आज पण तुम्हाला दाखवू शकतो किती लोकांनी पैसे लिहून घेतल्यात. काय चाल ऑपरेशन करायचं आहे, ऑपरेशनचे पैसे देतो, पण माझ्या वीटभट्टीवर कामाला येशील का?
कोणी लिहून दिले दाखवा रे असा का या ऑपरेशनचे पैसे देतो माझ्या काम कारखान्यात कामाला येशील का?
मी दाखवतो तुम्हाला, मी मी तुम्हाला दाखवू शकतो.
असा दाखवा दाखवा.
मी इथं एवढ्या जबाबदारीने बोलतो, याचा काय कधीपासून मी मला माहिती आहे.
ऐका ऐका, दाखवा, त्याच्यावर गुन्हा दाखल करू. चला आणखीन काय पाहिजे?
नाही नाही म्हणजे याचा अर्थ
जर असा लिहिलेला असेल का मी तुला ऑपरेशनला पैसे देतो, माझ्याच कारखान्यावर काम करायला लागेल असा लिहून घेतो, लिहून गेला असेल तर आपण गुन्हा दाखल करू त्याच्यावर.
सांगा, जबाबदारीने बोलतो कधीपासून
आणखीन काय पाहिजे?
नाही, असा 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 शशिकांत पाटीलने केला.
मला माहिती आहे.
एक मिनिट, असा शशिकांत पाटीलने केला आणि म्हणूनच शशिकांत पाटलांनी चाळीस हजार रुपये दवाखान्याला दिले शिजरसाठी.
त्यात पण गुंजवाडी सर, आश्चर्याची गोष्ट अशी, जे जे हॉस्पिटलला झाले ट्रीटमेंटचे बत्तीस हजार रुपये मेडिसिनची ट्रीटमेंट लावली बयानामध्ये.
हा ना पैसे करून
म्हणजे आम्ही इंटेन्शनली जाणीवपूर्वक कोणाला टार्गेट करत नाही पाटील सर, लक्षात ठेवा,
नाही, बरोबर बरोबर.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
गैरसमज करू नका. जर त्यांनी सांगितलं असेल ना प्रायव्हेट हॉस्पिटलला गेली, ते पण चुकीचंच आहे, पण आपण गृहीत तर धरलं असेल प्रायव्हेटला एखादा बिल भरला असेल, पण जे जे हॉस्पिटलला जर आमचा माणूस नेला.
ऐका ऐका ऐका, आपण ही चर्चा करतोय, आम्ही कोणी असं सांगितलं का का श्रमजीवी संघटना चुकीचं काम करते?
आहे. नाहीच ना, नाही
सांगितलं नाही. आपल्याला मार्ग करायचा आहे, कारण आम्ही दोन हजार दहा पासून लिगली होण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आम्हाला यश येत नाही. आज कुठेतरी तुम्ही आम्ही एकत्र आलो, शासन एकत्र आला तर शंभर टक्के यश येणार आहे त्या गोष्टी.
कुठेतरी बरोबर.
ते वादविवाद टलून जातील आपलं असं आहे.
म्हणून कायदेशीर काय आहे ते तहसीलदार साहेबांनी सांगावं, म्हणजे झालंय ते.
आपल्याला आपल्याला कुठेतरी लिगलाइज व्हायला नुसती रॉयल्टी भरणे म्हणजे आम्ही लिगली झालो याच्यातला भाग नाही. आमचा कारखान्यामध्ये काम करणारा माझा आदिवासी बांधव ज्या टायमाला सुखी होईल तेव्हा आम्ही लिगली झालो असं आम्हाला सम-, आम्ही समजतो. माझ्या बायकोचा दागिना सोनार काही गाण येतो जेव्हा माझ्या घरी रिटर्न येतो आम्ही समजतो आम्ही आता लिगली झालो. तोपर्यंत लिगली झालो आम्ही समजणार नाही. याच्यासाठी कधी हे एकत्र हे होणार आहे? तुम्ही आम्ही शासन सर्वांनी एकत्र आलो, त्यांच्यासाठी ज्या ज्या योजना आहेत, त्यांच्यासाठी ज्या ज्या स्कीम आहेत, त्यांच्यासाठी जे जे कायदे आहेत ते कायद्याच्या चौकटीत राहून जर आपण सर्वांनी एकत्र काम केलं तर शंभर टक्के लिगली होणार आहोत.
अगदी अगदी
उद्या उद्या जर समजावा साडेपाच महिने किंवा सहा महिने आमच्या कारखान्यामध्ये माझा आदिवासी बांधव काम करतोय, जेव्हा तो घरी जाईल तेव्हा तुम्ही थोडीशी जिम्मेदारी घ्या. आता घरी आला तर आम्ही थोडं बघू शासनाकडे रेशन कसा मिळेल, त्याच्या घरावरची कौलवरती कशी मिळतील.
बरोबर आहे. ते तर आम्हा
प्रत्येकाने एकमेकांनी जर एकमेकाला सहकार्य केलं ना तर काही फरक पडणार नाही, व्यवस्थितरित्या होईल ना. याच्यामध्ये तुम्ही जे संघटनेमध्ये काम करतात ना ते सगळे वीटभट्टी धंदे करून मोकळे झाले. असं नाही का तुम्ही नाही, तुम्हाला माहीतच नाही, तुम्हाला चांगला माहित आहे त्या गोष्टीतला.
आता बघा कसं आहे माहिती का, आपण सांगू शकतो की आम्ही जव्हार मोखाड्यामध्ये या लोकांच्या घरी गेल्यावर आम्ही त्यांच्यासाठी काय करतो ते साक्षीदार ते. आम्ही तीन तीन महिने जव्हारमध्ये राहून ना रोजगार हमीचा शेल्फ तयार करणं, त्या गावामध्ये जाऊन कामाची यादी करणं, त्या गावामधल्या लोकांचे चौदा नंबरचे फॉर्म रोजगार मागणीचे भरून घेणं, तहसीलदारांबरोबर मिटिंग घेऊन रोजगार हमीची कामं काढणं, थकलेले पैसे रोजगार हमीचे जिल्ह्याच्या नियोजन विभागाकडनं घेणं किंवा रोजगार हमी अधिकाऱ्याकडनं घेणं, म्हणजे ही कामे आम्ही बॅक बॅक स्टेज करतो.
नाही प्रमोद, ते सांगायचे आपल्याला गरज साठी काय करतो ते वीटभट्टीवर गेल्यावर, म्हणून तर संघटनेकडे आज दीड दोन लाख सभासद आहे, काहीतरी करत असू म्हणून तर. राहिला प्रश्न आमचा, आमचा साधा सुद्धा प्रश्न आहे की आपण प्रत्येक जणांनी काहीतरी केला पाहिजे गरिबांच्या उत्थानासाठी, बरोबर.
एकदम बरोबर.
पण गरिबांना पैसे देऊन, त्या मजुरांना पैसे देऊन त्याच्या बदल्यात कामाला घेणं हा गुन्हा इथं पॉइंट आहे फक्त. तो तुम्ही हे करा, बंद करा,
बंद बंद करता, बंद करा,
ठीक आहे सर, बंद होईल.
बंद करा. ते आम्ही कशाला तुमच्या विरोधात जाऊ?
एवढे तीन एवढे तीन महिने जाऊ द्या, व्यवसाय चालू आहे.
बंद
ऐका सर, आम्ही पुढच्या भविष्यात म्हणजे व्यवसाय कसा होईल याच्यासाठी आम्ही मटेरियलला पैसे ॲडव्हान्स दिलेले आहेत, आम्ही मटेरियल टाकून घेतलेलं आहे. आता आम्हाला तीन महिन्याची पुरसूद राहू द्या, राहिलेला व्यवसाय पूर्ण होऊ द्या, पुढल्या वर्षापासून आप-, आपण चालू देऊ.
बंद बंद करा.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते सगळं होईल, आम्हालाही चांगलं आहे हो.
बरं होईल, थोडं मस्त होईल.
त्यासाठी त्यासाठी तुम्ही सहकार्य करा.
परंतु ऐका ना, मग त्या आदिवासी बांधवाला काम द्यायचं नाही का रोखीवर?
रोखीवर
नाही, तेव्हाही जर हा, हा प्रश्न उपस्थित झाला तर एखादा ऐका ना तुम्ही
अरे मग जे जर हे बघा, जर एक एकच मिनिट साहेब, आमचं म्हणणं काय आहे की साहेबांनी आता जो कायदा आपल्याला सांगितला त्या कायद्याप्रमाणे तुम्ही बयाना दिला नाही, दिला नाही तर काय काय होणार आहे? काय होणार आहे?
सर, बघा पुन्हा
दोन लाख लोकांना काम नाही मिळणार. जबाबदारी कोणाची? तुमची, माझी का शासनाची? बरोबर. तुम्ही दिलाच नाही बयाना, ठीक आहे ना, बघू ना.
सर बयानाचा प्रश्न बाजूला ठेवू, रोखीने कामाला आला माणूस, ऐका ना, त्याला जर काही समजा कामाव्यतिरिक्त तो त्याने जर चुकीचं काम केला, हे करू नको रे असं कर, मालक सांगेल का नाही?
हा ते घेऊ शकता.
मालकाची जबाबदारी आहे का नाही? त्या मालकाने कसा व्यवसाय करावा, तो माल पाडतो तो कुठल्या पद्धतीने घ्यावा, त्याची क्वालिटी कशी असावी, ही मालकाला जबाबदारी आहे का मजुराला आहे?
मालक
त्याला समजून सांगितलं.
समजून सांगा हो तुम्ही, पण तो असं समजून सांगा तुमचं ऐकेल.
मला बोलायला उद्देश वेगळा आहे. ऐका जरा. सांगेल का माझ्यावर याने अन्याय केला, केस होऊ शकते ना.
मला तेच सांगायचं मला तेच तुम्ही त्याला समजून सांगत असताना अशा पद्धतीने सांगा, तो पोलीस स्टेशनला जाणार नाही.
मला हे म्हणायचं आहे, केस होऊ शकते. आहे. आमचे आमचे व्यावसायिक एवढे काय दुधाचे नाही.
याच
सगळा सगळा विषय तो जो अवैध दारू आहे ना, ही आता ती जी सोप म्हणून नाही साहेब, खरंच सांगतो.
चालू
पाटील साहेब, पाटील साहेब, आपण आपण ही चर्चा करतो फक्त वीट भट्टीच्या बाबत, दारूच्या बाबत करत नाही, रोजगार अभि बाबत करत नाही. आता सन्मान्य साहेबांनी सांगितलं, साहेब किमान वेतन सांगितलं, किमान वेतन सांगितलं प्रति हजारी तेराशे ऐंशी रुपये. आता मी कमी शिकलेला आहे, मला काही नॉलेज नाही जास्त. हजार वीट म्हणजे किती? आठशे, नऊशे का अकराशे? तुम्ही सांगा.
हजार म्हणजे हजार.
बरोबर. मालक किती घेतात, मजुराकडून किती घेतात हे मालका मालकाने सांगावं. सांगा ना, आता आमचा प्रश्न आहे.
आपल्या मालकाला विचारा बाजूच्या किती देता.
साहेब, आम्ही यांना विचारतो, आम्ही त्यांना विचारतो, आम्ही त्यांना विचारतो, नाही, त्यांना विचारतो ना मालक किती देतात, त्यांना माहिती पाहिजे साहेब.
मालकाला विचारला
ऐका.
तुम्ही जर नाही, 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 मला माहिती पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला
नाही नाही एक मिनिट.
पाटील साहेब, तुमच्याकडे उत्तर पाहिजे, किती घेतात का तुम्ही यावर्षी यावर्षी नाही फिरले, मागच्या वर्षी फिरले ना, तेव्हा त्यांनी काय घेतलं?
त्यांना कसं माहित असेल? त्याच्यापेक्षा आपल्या मालकालाच विचारला बाजूला.
अहो पाटील साहेब, मी वीट भट्टी मालक नाही ना, मी असे पातले ठेवलेले नाही.
किती देतात?
विचारा, मा वीट भट्टी कोणाची आहे माहित आहे? माझ्या भाचा आणि तो लहान भाऊ बघतो. मी वीट थापणारा माणूस नाही, मी गोडाऊन बनवणारा माणूस आहे. तुम्ही असं नाही बोलायचा, माझ्याकडे बोर्ड दाखवून बोलता हे तुम्हाला ते मागू नका.
साहेब, तुम्ही सांगा, हजार वीट म्हणजे किती? साहेब,
तुम्ही वीट भट्टी मालक मी आहे का? नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, यांचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर द्यायला आणि ते साहेबांनी दिलं पाहिजे.
माझ्या प्रश्नाचं उत्तर साहेबांनी दिलं पाहिजे. किती घेतात? कारण तो सर्वे करतात दरवर्षी.
हा.
हजार वीट म्हणजे किती घेतात नाही, ते सांगा ना, लिगली चालले ना सर तुम्ही.
आणि
बरोबर, लिगली. आता माग- ऐका सन्माननीय तहसीलदार साहेब, एक मिनिट, माझा साहेबांना प्रश्न आहे, त्यांची जबाबदारी कामगार, त्या कामगाराकडून मालक किती विटा घेतात, हजार विटा म्हणजे किती घेतात हे तुम्ही सांगा. तुम्ही दरवर्षी जाता ना, यावर्षी नाही गेले तुमचं म्हणणं, मागच्या वर्षी किती घेत होते? नाहीतर आता आपण सगळे पत्रकार साहेब चांगलं काम करतात, शब्द MASHALचे सगळे पत्रकार मंडळी, अभिजित हिरे वगैरे सगळे, आपण लगेच जाऊ वीट भट्टीवर. नाही, एक हजार विटा म्हणजे किती घेतात, आम्ही किती लिगली काम करतो ते दा- बघू आपण समोर, लगेच जाऊ आपण, कोणाशीच वाद नाही मालकाशी, सगळे मालक आपले मित्र आहेत.
आणि ते कुठल्या कारणास्तव घेतात
आणि कुठल्या कारणास्तव घेतात आता तुम्ही उत्तर द्या, आम्ही मालकांना नाही विचारत.
हा कुठला माप आला?
नाहीतर आपण आता कुठल्या वीट भट्टीवर जाऊ, तुम्ही सांगाल तिथे. तहसीलदार साहेब, आम्ही तु- आम्ही आम्ही तुमच्याशी नाही बोलत, आता त्यांनी उत्तर द्यायचं.
आता तुम्ही उत्तर द्यायचं साहेब. एक हजार विटा म्हणजे आम्हाला नाही नॉलेज, मी शिकलेलं कमी आहे.
नाही सर, यांच्या
तुम्हाला तुम्हाला माहित आहे का?
तुम्हाला माहित आहे का?
यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत. ऐका ना, हा वीटभट्टी व्यवसाय का आज चालू
राहील.
मग तुम्ही काय माहिती घेताय तिथे?
झाला नाही.
वीट भट्टीवर सर्वे करताय म्हणजे काय करताय?
मी तेच सांगतो.
अजून सांगतो साहेब ऐका, इमारत बांधकामगार कल्याणकारी मंडळ आहे, घरकुल द्यायची आहे त्याच्यामध्ये योजना, म्हणजे यांना ताडपत्री द्यायची गरज पडेल नाही.
हो हो आहे ना.
बाईची डिलिव्हरी झाली, वीस हजार रुपये आहे, सिझर झाले आहे, मयत झाला आहे, कामगार मयत झाला त्याच्यावर पाच लाख रुपये आहे, बरोबर. कामावर असताना यांना यांना भूदंड भोगावा लागेल का? मुलाच्या शिक्षणासाठी पहिली ते सातवी पाच हजार रुपये आहे, आठवी ते दहावी दहा हजार रुपये आहे, ते आम्हाला सगळं माहिती आहे ना.
अपघाताला पन्नास
यांना तुम्ही सांगत नाही, त्यांना दोष नाही देत आम्ही, लक्षात घ्या. मालक लोकांच्या आम्ही विरोधात नाही, संघटना विरोधात नाही, आम्हाला हे माहिती आहे. मजूर आणि मालकाने एकत्र काम केलं तरच हे राज्य चालेल. जर मजुरांनी चांगलं काम केलं, मालकाला चार पैसे चांगले मिळाले तर तो मालक सुद्धा मजुराला चार पैसे जास्त देईल. हे आम्ही सुद्धा गावागावात सांगतो, तर आम्ही पण कोणतरी शेतकऱ्यांची मुलं आहोत, मजुरांची मुलं आहोत. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात भ्रम काढा. हात जोडून विनंती आहे तुम्हाला की श्रमजीवी संघटना तुमच्या विरोधात नाही, ते काम यांचं आहे.
हे काम यांचं आहे, यांचं आहे.
यांनी बोगस ऐका
अहो, ते तुम्ही तुमच्या मनात भरले का आ- आम्ही तुमच्या विरोधात, आम्ही कधी बोललो तुम्ही आमच्या विरोधात आहात?
नाही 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 पाटील साहेब, पाटील पाटील साहेब ऐका ना, तसं नाही.
तुम्ही तुमच्या डोक्यात भरले ते. आता चार वाजल्यापासून आपण चर्चा करतो, आम्ही बोललो का श्रमजीवी संघटना आमच्या विरोधात आहे?
नाही नाही, इमारत बांधकामगार योजना राबवणं तुमचं काम आहे ना साहेब.
तुम्ही तुमच्या डोक्यात भरले, तुमचं मन खाते तुम्हाला.
साहेब आम्ही तुमचं आम्ही
एक एक मिनिट आता.
मागच्या वर्षी तीन वेळा अवकाळी पाऊस पडला.
हा, विनाकारण फाल वायफळ चर्चा चालू आहे.
साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट.
नाही नाही साहेब, आता हजार विटा म्हणजे किती ते सांगा ना, तो प्रश्न ना. नाही, हजार विटा म्हणजे किती नाही, नाही, ते सांगा.